आणि एक मोठी बातमी समोर येते. Mumbai Goa महामार्गावर रत्नागिरीत भीषण अपघात झालेला आहे. खेडच्या जगबुडी नदीमध्ये कार कोसळली आणि यात 5 जणांचा मृत्यू झालाय. अंत्यसंस्कारासाठी निघालेल्या कुटुंबावरती काळानं घाला घातलाय. मीरा रोड इथले रहिवासी असलेले सर्वजण देवरुख इथे अंत्यसंस्कारासाठी निघालेले होते अशी माहिती समोर येते आणि याच दरम्यान त्यांच्यावरती काळानं घाला घातलेला आहे आणि या संपूर्ण दुर्घटनेमध्ये 5 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. अधिक माहिती घेऊयात राकेश गुडेकर यांच्याकडनं. राकेश, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आज सकाळ पहाटे 5:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. 7 सीटर कार ही मुंबईहून देवरुखच्या दिशेने चालली होती आणि यावेळी हा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये 5 जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर ड्रायव्हर जो आहे तो देखील गंभीर जखमी झालेला आहे अशी माहिती प्राथमिकदृष्ट्या समोर आलेली आहे. आणि विशेष म्हणजे या अपघातात जे मृत्यू झालेले आहेत ते एकाच कुटुंबातील जवळपास 2 जण आहेत आणि इतर नातेवाईक असल्याची माहिती देखील मिळालेली आहे. एका अंत्यसंस्काराला हे कुटुंब देवरुख येथे चाललेलं होतं. मुलगी देखील आपल्या वडिलांच्या अंत्यसंस्काराला चालली होती अशी माहिती देखील मिळालेली आहे आणि या मुलीचा देखील या दुर्घटनेमध्ये दुर्दैवी अंत झालेला आहे. त्यामुळे एकूण या दुर्घटनेत 5 जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. सध्या ही कार जी आहे ती बाहेर काढण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. मात्र एकूणच जर आपण पाहायला गेलं तर हा अपघात नेमका भरधाव वेगामुळे झालाय की अन्य काही कारणामुळे ते अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. प्रज्ञा.
नक्की, साधारण किती वाजताची ही घटना आहे आणि त्यानंतर तातडीनं तिथे आपल्याला बघायला मिळतात लोकही पोहोचलेले आहेत, मात्र आतमध्ये अनेक जण अडकून पडलेले आहेत असेही दिसते.
प्रज्ञा, सकाळ पहाटे 5:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडल्याची माहिती समोर आलेली आहे. यामध्ये एकूण 7 ते 8 जण होते, त्यापैकी 5 जणांचा जागीच मृत्यू झाला तर ड्रायव्हर देखील गंभीर जखमी झालेला आहे. तर जी मुलगी आपल्या वडिलांच्या अंत्यसंस्काराला चालली होती तिचे मिस्टर जे आहेत त्यांना देखील गंभीर दुखापत झालेली आहे आणि सध्या मदत कार्य जे आहे ते वेगाने इथे सुरू आहे. तातडीने पोलीस असतील किंवा अन्य संस्था ज्या असतील त्या देखील या ठिकाणी दाखल झालेल्या होत्या आणि सध्या ही कार बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि जखमींना देखील रुग्णालयात हलवण्यात आलेले आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राकेश. तर आपण बघतोय 5 जणांचा मृत्यू झालेला आहे या दुर्घटनेमध्ये. अंत्यसंस्कारासाठी वडिलांच्या निघालेली मुलगी होती, मात्र या दुर्घटनेमध्ये तिचा मृत्यू झाल्याचं कळतंय.